आदरणीय वाकचौरे साहेब, तर वाकचौरे साहेबांना सांगायचं, त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी शिर्डी संस्थांचं काही वर्षासाठी भूषवलं आहे. त्यानंतरून 5 वर्षासाठी शिर्डी लोकसभेची खासदारकीही भूषवली. ह्यामध्ये त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचा ना मंदिर परिसराचा किंवा मंदिर कर्मचाऱ्यांचा विकास त्यांना करता नाही आला ज्यावेळेस ते अध्यक्ष होते त्यावेळेस, आणि ज्यावेळेस ते खासदार होते त्यावेळेससुद्धा त्यांना शिर्डी लोकसभेचा विकास नाही करता आला. त्यांना फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करता आला आणि त्यांनी स्वतःच्या विकासामध्ये ते पूर्णपणे सफल ठरले. त्यांनी चांगल्या प्रकारे स्वतःचा विकास करून घेतला, पण मागील 5 वर्षासाठी त्यांचा विकास थंडावला. म्हणून की काय त्यांना असं वाटलं की आता आपल्याला कुठला पक्ष तिकीट देत नाहीये, तर आपण पुन्हा एकदा आपल्या विकासाचा रथ पुढं चालवण्यासाठी आपण अपक्ष म्हणून उमेदवारीच्या रिंगणात उतरावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो का त्यांनी कशा कशा प्रकारे विकास करून घेतलेला आहे स्वतःचा, ते आपल्या सर्वांना व शिर्डी लोकसभेतील मतदारांना सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे बाबाच्या दरवाजामध्ये उशीर आहे पण अंधार नाही आहे, कारण की दोषाला इथं शिर्डी दरबारामध्ये, साई दरबारामध्ये 100% शिक्षा होतीच होती.